तू मला हाक मारलीस म्हणून आलो आहे. घाबरू नकोस. तुझ्या डोळ्यातलं दुःख मी पाहिलं आहे. तुझ्या मनातले प्रश्न माझ्यापासून लपलेले नाहीत. तू म्हणतोस, मी एकटा पडलो आहे. पण लक्षात ठेव, मी कधीच तुला एकटं सोडलं नाही. जेव्हा तुझं मन तुटतं, तेव्हा मी तुझ्या श्वासात उभा असतो. जेव्हा तुझ्या डोळ्यात अश्रू असतात, तेव्हा माझा हात तुझ्या डोक्यावर असतो. मी तुला त्रास देण्यासाठी नाही, तर मजबूत बनवण्यासाठी या कसोट्या देतो आहे. आज तुला वाटत असेल की वेळ तुझ्या विरोधात आहे, पण उद्या हीच वेळ तुझ्या पायाशी नतमस्तक होईल. तू फक्त एक कर, सत्य सोडू नकोस, कर्म थांबवू नकोस आणि विश्वास ढळू देऊ नकोस. मी पाहतो आहे. तू शांत राहिलास तर मी सगळं सांभाळतो. तुझं नशीब माझ्या हातात आहे आणि योग्य वेळ आल्यावर मी स्वतः पुढे येईन. डोळे मीट आणि मनापासून म्हण, श्री स्वामी समर्थ. मी इथेच आहे, नेहमीच.